नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे व जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली दादासाहेब चुडाप्पा पोलीस उपाधीक्षक गृह पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे यांचे नियोजनामध्ये पोलीस कल्याण अंतर्गत सांगली जिल्हा पोलीस घटकातील पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार व त्यांचे कुटुंबीय, पोलीस अधीक्षक कार्यालयातील लिपिक वर्ग यांचेकरिता दिनांक आठ एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत कृष्णा मॅरेज हॉल, पोलीस मुख्यालय, सांगली येथे सर्व रोग आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर आरोग्य शिबिरामध्ये E C G, fasting insulin, नेत्र तपासणी, बालरोग तपासणी, फिजिओथेरपी याबाबत उपचार व मार्गदर्शन करण्यात आले. रक्ताचे नमुने घेऊन त्यामध्ये C B C, lipid profile, uric acid याबाबत तपासणी करण्यात आली. आयुष तज्ज्ञामार्फत आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचारांचे मार्गदर्शन करण्यात आले. सदर तपासणीकरिता सांगली जिल्हा पोलीस घटकातील पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, पोलीस अधीक्षक कार्यालयीन लिपिक वर्ग व पोलीस कुटुंबीय असे एकूण तीनशे एकोणीस लाभार्थींनी सहभाग घेतला. सदर शिबिरामध्ये वैद्यकीय अधिकारी यांनी लाभार्थी तपासणी करून उत्तम आरोग्याबाबत मार्गदर्शन केले व ई सी जी तपासणीनंतर चव्वेचाळीस लाभार्थींची इको तपासणी मोफत करण्यात येणार आहे. त्यामध्ये शस्त्रक्रिया करणे आवश्यक असल्यास शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत करण्यात येणार आहेत. तसेच मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहेत. आरोग्य शिबिरामध्ये शल्य चिकित्सक सांगली यांचे कार्यालयाकडून doctor Pramod Chaudhari, doctor Mujahid Alaskar, doctor Kedar Patil, doctor Rohit Chougule यांनी शिबिराचे आयोजन केले. तसेच Sevasadan hospital, Kulloli hospital, Mehta hospital, Sudarshan eye hospital यांचे कडील डॉक्टर्स, तंत्रज्ञ व कर्मचारी यांनी सहकार्य केले.